मस्तीतला आहे भाऊ.
चालू आहे ना आता खरं.
चालू आहे, चालू आहे, काय गडबड नाही.
ते पळत नाही यायला.
हो, लय मोठा आहे हो.
बहिणा पाहिलं सुरुवातीला. तर इथे जेवण.
नमस्कार, मी डॉक्टर खंडीजोड SG. मी अश्विन आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल या ठिकाणी शल्यतंत्र या विभागात काम करतो. सामान्य व गरीब रुग्णांसाठी विविध आजारावर काम केले जाते. मूळव्याध, भगंदर, फिशर, अंगावरील गाठी, मुतखडा, पित्तामध्ये असलेले खडे, त्याचबरोबर इतरही पोटाचे विकार, त्यानंतर जखमा सारखे वेगवेगळे न भरून येणारे जखमा, त्यांचे आजार आणि त्वचा विकार, हे सर्व आजार या ठिकाणी चांगल्या प्रकारे बरे होतात. धन्यवाद.